शिवसेना उपनेते रवींद्र मिर्लेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत धुळ्यात झाला उद्धव बाळासाहेब ठाकरेचा निर्धार मेळावा. विधानसभा निवडणुकीत जिंकायचे असेल तर युतीशिवाय पर्याय नाही, असे स्पष्ट मत शिवसेनेचे उपनेते रवींद्र मिर्लेकर यांनी धुळ्यात झालेल्या होय भगवा फडकवणारच या शीर्षकाखाली घेतलेल्या निर्धार मेळाव्यात केले. धुळे शहराची जागा चार ते पाच हजार मतांनी पडते तर ग्रामीणमध्ये सदुसष्ट हजारा मतांनी आपण मागे आहोत. त्यामुळे शिवसेना नेत्यांसह शिवसैनिकांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे, असा नाही मिर्लेकर यांनी या मेळाव्यात बोलताना दिला. धुळे शहरातील कानुश्री मंगल कार्यालय येथे शनिवार दिनांक जुलै तेरा रोजी होय भगवा फडकवणारच या शीर्षकाखाली शिवसेना उबाठाचा निर्धार मेळावा पार पडला. या मेळाव्याला मंचावर रवींद्र मिर्लेकर यांच्यासह शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगी पाटील, माजी आमदार अशोक धात्रक, प्राध्यापक शरद पाटील, माजी महापौर भगवान कर्णकार, हिलाल माळी, डॉक्टर सुशील महाजन, अतुल सोनवणे, किरण जोंधळे, महेश मिस्त्री, धीरज पाटील, गंगाधर माळी, माजी नगरसेविका सुनंदा बडगुजर, बबन थोरात, ललित माळी, हरीश माळी, हेमा हेमाडे, भरत मोरे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिंकायचे आहे विधानसभा म्हणून घेतोय. आघाडीमध्ये जसं जागाचं वाटप होईल आणि आमच्या वाट्याला जेवढ्या जेवढ्या जागा येतील त्या प्रत्येक जागी विजय मिळवायचाच आहे आणि त्यासाठी आमचा जो नेता आहे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे सक्षम आहेत आणि त्यांच्याचमुळे लोकसभेमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या जागा वाढल्या आहेत, हे कोणी नाकारत नाही आहे, नाकारू शकत पण नाही आहे आणि त्यामुळे जिंकायचंच आहे आणि म्हणून हा निर्धार करण्यासाठी आम्ही फिरतो.
शहर आणि ग्रामीण
आघाडीचं त्या ठिकाणी नियोजन असल्यामुळे आम्ही शहर तर मागणारच आहोत, प्रश्नच नाही, पण ग्रामीण सुद्धा मागणार आहोत. का तर आता आमचं तिथे सामर्थ्य वाढलेलं आहे, आमचं वर्चस्व वाढलेलं आहे. आघाडीमध्ये कदाचित लोकसभेला साठ हजार मताचा पाठी असो आम्ही कदाचित, पण त्या ठिकाणी शिवसेनेची जी मूलभूत जे पाया आहे त्या ठिकाणचा, त्या ठिकाणच्या आमच्या अनेक जिल्हा परिषदा होत्या, अनेक पंचायत समितीमध्ये आपण त्यांनी त्या ठिकाणी नेतृत्व केलेलं आहे. त्यामुळे आज जो बेस जो आहे तो शिवसेनेचा आहे आणि त्या ठिकाणी काँग्रेसची ही ताकद आहेच. त्यामुळे ह्या दोघं एकत्र जर आले तर ग्रामीण भागामध्ये आम्ही सहज निवडून येऊ अशी आमची अपेक्षा आहे. त्यामुळे मागणी करू आम्ही. त्याच्यातून पुढे जो काही.
आपण म्हटलात की महाविकास.